प्रभाग पंधरा मध्ये शिक्षित नेतृत्वाची निवडणूक, अर्चना हरीमकर चर्चेच्या केंद्रस्थानी. उच्चशिक्षित प्राध्यापक हरीमकर यांचा प्रवेश, निवडणूक आता बुद्धिमत्तेची लढत. पंचवीस वर्षांचा अध्यापन अनुभव, प्रभाग पंधराच्या विकासाचा नवा अध्याय. शिक्षित नगरसेवक म्हणजे खरा बदल, मतदारांमध्ये हरीमकर यांचं नाव गाजतंय. महाविकास आघाडीचा आत्मविश्वास वाढवणारी उमेदवारी, हरीमकर आघाडीवर. शैक्षणिक दांडगी कारकीर्द, विकासाचा ठोस आराखडा, प्रभाग पंधराचं समीकरण बदलणार का? आश्वासने नाही तर कृती, प्राध्यापक अर्चना हरीमकर यांची ठाम भूमिका चर्चेत. पाणी, रस्ते, स्वच्छता, हरीमकर यांची समस्या निवारणाची वैज्ञानिक व्यूहरचना. मतदारांचा आवाज, यावेळी शिक्षित सक्षम नेतृत्वाचीच निवड. महाविकास आघाडीच्या एकजुटीला बळ देणारी उमेदवारी, हरीमकर यांच्याकडे नागरिकांचा ओढा. प्रभाग पंधरा मध्ये गुणवत्तापूर्ण नेतृत्वाचा उठाव, केंद्रस्थानी प्राध्यापक अर्चना हरीमकर. पुसद प्रभाग क्रमांक पंधरा उच्च शिक्षित प्राध्यापक अर्चना हरीमकर यांच्या प्रवेशाने निवडणूक बुद्धिमत्तेच्या लढतीकडे वळली. पुसदचे मतदार म्हणतात, शिक्षित नेतृत्व म्हणजे शहराचा खरा विकास. पुसद नगर परिषदेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये सर्वाधिक चर्चेत राहण्याचं कारण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्या वतीने मैदानात उतरलेल्या उच्च शिक्षित, अनुभवी आणि सामाजिक भान असलेल्या प्राध्यापक अर्चना दीपक हरीमकर यांची उमेदवारी. राजकीय गोंधळ, बदलती समीकरणे आणि युती आघाड्यांच्या तणावाच्या काळात प्रभाग पंधरा मध्ये उच्च शिक्षित उमेदवारांचं नेतृत्व हेच भविष्याचं बळ असा संदेश मतदारांमध्ये उमटत आहे. पंचवीस वर्षांच्या अध्यापनाचा अनुभव, हजारो विद्यार्थ्यांच्या घडणीत योगदान. पुसदमधील नामांकित शैक्षणिक संस्थेत पंचवीस वर्षांहून अधिक काळ प्राध्यापक म्हणून कार्यरत असलेल्या प्राध्यापक हरीमकर यांच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव प्रभागातील नागरिकांपासून व्यापाऱ्यांपर्यंत स्पष्टपणे जाणवतो. त्यांच्या मार्गदर्शनाखाली घडलेल्या शेकडो विद्यार्थी आज विविध क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यामुळे शिक्षण क्षेत्र, सामाजिक संघटना, शाळेतील कर्मचारी, महिला गट आणि युवक वर्ग यांच्या मोठ्या प्रमाणात त्यांना पाठिंबा मिळत आहे. आजच्या गतिमान काळात नगरसेवक केवळ विकासाची वचने देणारा न राहता प्रशासन समजणारा, तंत्रज्ञान जाणणारा, पारदर्शकता पाळणारा आणि समस्यांना वैज्ञानिक पद्धतीने सोडवणारा असणे अत्यावश्यक आहे. त्यामुळे प्रभागातील अनेक नागरिकांची सरळ मते पुढील प्रमाणे: शिक्षित नगरसेवक म्हणजे शास्त्रीय विचार, नियोजनबद्ध काम, निधीचे इमानदार व्यवस्थापन आणि पुसदच्या भविष्यासाठी योग्य दिशा. यामुळे प्राध्यापक हरीमकर यांच्या उमेदवारीला आता विशेष महत्त्व प्राप्त झाले.
प्राध्यापक हरीमकर यांनी प्रचाराच्या सुरुवातीलाच आपलं ध्येय स्पष्ट केलंय. पाणी पुरवठा. पाणी हा मूलभूत हक्क आहे. आधुनिक जलस्रोत निर्माण करून शुद्ध आणि नियमित पाणी पुरवठा करणार. रस्ते आणि वाहतूक. दर्जेदार रस्ते, सुयोग्य वाहतूक आणि सुरक्षितता हेच प्रभागाचे प्राथमिक ध्येय. स्वच्छता आणि सुशोभीकरण. प्रभाग पंधरा मध्ये स्वच्छ, सुंदर आणि पर्यावरण पूरक करण्यासाठी विशेष मोहीम. पारदर्शक शासन, नागरिकांना थेट जोडणारे ई प्रशासन राबवणार. निर्णय प्रक्रियेत पूर्ण पारदर्शकता ठेवणार. मी आश्वासने देणार नाही तर कृती करून दाखवेन, प्राध्यापक हरीमकर. या प्रचार सभेत बोलताना प्राध्यापक हरीमकर म्हणाल्या, मी केवळ नगरसेवक म्हणून बसण्यासाठी आलेली नाही, मी पुसदचे पुढील पाच वर्षांचे भविष्य बदलण्यासाठी आली आहे. तुमचे एक मत फक्त प्रतिनिधी निवडत नाही तर शहराची दिशा निश्चित करते. तर त्यांनी पुढे सांगितलं की मी चोवीस तास उपलब्ध राहीन, तुमच्या समस्या माझ्या वैयक्तिक जबाबदारी सारख्या सोडवेन. महाविकास आघाडीचा वाढता प्रभाव, प्रभाग पंधरा मध्ये आघाडीचे पारडे मात्र जड. महाविकास आघाडी एकजुटीने निवडणूक लढवत असून भाजप, शिंदे गट, अजितदादा गटातील बिघाडामुळे मतदारांचा कल महाविकास आघाडीच्या बाजूने झुकलेला दिसतोय. स्थानिक कार्यकर्ते सरळ म्हणतात, प्रभाग पंधरा मध्ये सुशिक्षित नेतृत्व म्हणजे अर्चनाताई. विकासासाठी योग्य व्यक्ती, योग्य वेळ, योग्य संधी आणि त्यांच्या मध्यभागी एक सुशिक्षित, सक्षम असं नेतृत्व. या निवडणुकीत प्रभाग पंधरा हे राजकीय नव्हे तर गुणवत्तापूर्ण नेतृत्वाचं प्रतीक ठरतंय. पुसदमधील जागरूक मतदार आता ठामपणे विचारत आहेत, पुढे आपण कोणत्या भविष्याला मतदान करतोय, रिकाम्या घोषणांना की शिक्षित सक्षम नेतृत्वाला? प्रतिनिधी कृष्ण दोडके, पुसद.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. संजय देशमुख आगे बढ़ो, संजय देशमुख आगे बढ़ो.
आपले हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी Sattashahi.
पीडिताच्या न्यायासाठी Sattashahi,
भ्रष्टाचार उघड करणार Sattashahi.
लोकांच्या कल्याणासाठी Sattashahi.
लोकजागृतीचे माध्यम Sattashahi.
लोकशाही टिकविण्यासाठी लढाई म्हणजे Sattashahi.
शासन प्रशासनाला कर्तव्याची जाणीव करून देणार Sattashahi.
चालू घडामोडीचे अपडेट मिळवण्यासाठी.
सत्ताशाहीच्या यूट्यूब चॅनलला.
आजच सबस्क्राईब करा.